धुळ्यात जुगार अड्ड्यांवर पोलिसांची धडक कारवाई सहा जणांना अटक धुळे शहरातील अवैध जुगार अड्ड्यांवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वाखालील पथकाने धडक मोहीम राबवली शहरातील राजकमल टॉकीज पितांबर चौक परिसरात दोन ठिकाणी आणि राजमाता शाळेजवळ एकाच वेळी छापे टाकण्यात आले या कारवाईत सहा जणांना अटक करण्यात आली असून हो पन्नास हजारांपेक्षा जास्त रोख रक्कम आठ मोबाईल फोन आणि जुगाराचे साहित्य जप्त करण्यात आले आहे विशेष म्हणजे पोलिसांनी जप्त केलेले चारशेहून अधिक पत्त्यांचे बॉक्स आणि आकडेवारीच्या डायऱ्या जागीत जळून नष्ट केल्या नमस्कार मी प्रोफेसर डीवासपी सागर देशमुख धुळे पोलीस अधीक्षक साहेबांच्या आदेशानुसार गेल्या काही दिवसापासून बेकायदेशीर धंद्यांवरती मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू आहे त्याचा एक भाग म्हणून आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आज एकूण चार ठिकाणी आम्ही धाडी टाकलेली आहेत ज्याच्यामध्ये जुगार क्लब त्यानंतर सोरटे असे विविध गेम आहेत त्याच्या त्यापैकी राजकमल टॉकीजच्या बाजूला पितांबर चौकाच्या बाजूला दोन ठिकाणी तसेच राजमाता शाळेच्या बाजूला असे एकूण चार ठिकाणी रेड मारलेली आहे त्याच्यामध्ये एकूण पन्नास हजारहून जास्त रक्कम जप्त करण्यात आलेली आहे आठहून अधिक मोबाईल जप्त केलेले आहेत सहाहून अधिक आरोपी ताब्यात घेतलेले आहेत अजून बराच ऐवज ताब्यात घेतलेला आहे ताब्यात घेतलेल्या आरोपींची चौकशी सुरू आहे तीनशेहून अधिक पत्त्यांचे बॉक्स ताब्यात घेऊन त्यांना नष्टही करण्यात आलेलं आहे तर अशा प्रकारची कारवाई अशीच पुढे चालू राहणार आहे तरी अशा बेकायदेशीर धंद्यांना तुम्ही कोणी थारा देऊ नका जर कोणी करत असेल तर तुमच्यापर्यंत धुळे पोलीस नक्की पोचेल धन्यवाद